शेळ्या झाडापाला खूप आवडीनं खातात, त्यामुळे शेतातील इतर चारा पिकांबरोबरच झाडापाल्यांमध्ये प्रथिने, खनिजे यांचं प्रमाण चांगलं असल्यामुळे शेळ्यांची पोषण तत्वाची गरज पूर्ण होण्यास मदत होते. चाऱ्यामुळे करडांची वाढ झपाट्याने होते आणि पशुखाद्यावरील खर्चात देखील बचत होऊन शेळीपालन किफायतशीर होऊ शकतं. शेळ्यांना चांगल्या आरोग्यासाठी त्यांना कोणता झाडापाला द्यावा याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. आपल्या भागातील शेळीपालन हे प्रामुख्यानं मुक्त पद्धतीनं केलं जातं. त्यामुळे शेळ्यांना दिवसभर शेतातून, वनातून, डोंगर दऱ्यातून फिरवलं जातं आणि शेळ्यांची दिवसभराची चाऱ्याची गरज भागवली जाते. पण दिवसेंदिवस कमी होत असणारं शेती क्षेत्र, माळरानाचा शहरीकरणासाठी वापर आणि कमी पावसामुळे डोंगर दऱ्यांमध्ये झाडापाला हव्या तेवढ्या प्रमाणात मिळत नाही. त्यामुळे मुक्त शेळीपालन पद्धतीला मर्यादा येत आहेत. आता याला पर्याय म्हणून शेळीपालक सध्या अर्धबंदिस्त किंवा पूर्णपणे बंदिस्त शेळीपालन व्यवसायाकडे वळत आहेत. बंदिस्त शेळीपालनामध्ये चाऱ्याची गरज भागवण्यासाठी योग्य प्रकारचे पौष्टिक चारा पिकांची लागवड करणंही तितकंच महत्त्वाचं बनलंय. याकरता काही झाडे आणि झुडपांची माहिती असणं आवश्यक आहे. झाडापाल्यामध्ये बहुवर्षीय द्विदल चारा पीक म्हणून शेवरीची लागवड करता येते. शेवरीची लागवड सर्वसाधारणपणे बांधावर केली जाते. शेवरीच्या पानात कॅल्शियम, प्रथिने, स्फुरद यांचं प्रमाण चांगलं असतं. याशिवाय जमिनीची धूप थांबवण्यासाठी शेवरीची मदत होते. सपाट जमिनीवर ओळीत देखील शेवरीची पेरणी करता येते. आता झाडापाल्यामध्ये दुसरं महत्त्वाचं पीक आहे सुबाभूळ. सुबाभूळ ही सर्व शेळ्यांसाठी उपयुक्त चारा पीक आहे. सुबाभूळ कमी पाण्याच्या प्रदेशातही तग धरून चारा उत्पादन देते. यापासून मिळणाऱ्या चाऱ्यामध्ये जवळजवळ वीस बावीस टक्के प्रथिने, आठ पॉईंट चार टक्के खनिजे असतात. सुबाभूळीच्या हिरव्या शेंगा लुसलुशीत आणि मऊ असतात. बियांचा वापर शेळ्यांच्या खुराकात देखील होऊ शकतो. शेळ्यांच्या आहारात सुबाभळीचा वापर चाळीस टक्क्यांपर्यंत असावा. आता जास्त प्रमाणात वापर केल्यास त्यातील मायमोसिन नावाच्या द्रवामुळे शेळ्यांच्या शरीरावर विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. सुबाभळीपासून हेक्टरी पन्नास ते साठ टन हिरवा चारा मिळतो. बाभळीची झाडे जवळजवळ सर्वच ठिकाणी रस्त्याच्या बाजूला, शेताच्या बांधावर आढळून येतात. शेळ्या या झाडाचा पाला, शेंगा आणि आवडीने खातात. या चाऱ्यामध्ये प्रथिने आणि खनिजे आढळतात. झाडाची वाढ देखील लवकर होते. हे झाड सदाहरित झाड म्हणून ओळखलं जातं. बाभळीची झाडे मुख्यत्वे शेळी पालनाचा मुख्य आधार आहेत. झाडापाल्यामध्ये अंजन हे एक उष्ण हवामानात विविध प्रकारच्या मातीत येणारे झाड आहे. या झाडाची पाने शेळ्यांसाठी एक उत्कृष्ट खाद्य आहे. याशिवाय बोराचा काटेरी पाला शेळ्या खूप आवडीने खातात. सध्या बोरीच्या बऱ्याच जाती आढळून येतात. यामध्ये अठरा पॉईंट सहा टक्के प्रथिने असतात. हे झाड कमी पाण्यातही हिरवं राहतं. याशिवाय हादगा, उंबर, चिंच, शेवगा, पांगरा या झाडांचा कोवळ्या फांद्या आणि पानेही शेळ्या आवडीनं खातात. पाण्याची सोय असल्यास नापीक जमिनीमध्ये सुद्धा या झाडापाल्याची लागवड करता येते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.